अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्याला माहितीच आहे की येत्या 8 मार्चला हा महाशिवरात्री आलेली आहे. तर फाल्गुन महिन्यातली कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी म्हणजेच महाशिवरात्री ही सुरू होत आहे 8 मार्चला रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी, तर 9 मार्च संध्याकाळी 6 वाजून 17 मिनिटांपर्यंत महाशिवरात्री ही असणार आहे. तर या दिवशी आपल्याला 8 मार्च या दिवशी आपल्याला सकाळपासूनच रात्रभर जागरण करून महादेव म्हणजेच आपले भोले महादेव शिवशंकर यांची पूजा करायची आहे. दिवसभर आपल्याला नामस्मरण करायचं आहे. भगवान शिवाची जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करायची आहे. सकाळपासून आपल्या उपवासाला सुरुवात होईल तर दुसऱ्या दिवशी पारणाच्या वेळेस याची सांगता होणार आहे. जर या दिवशी आपण रात्रभर जागरण केले तर या उपवासाचे दुप्पट असे फळ मिळते असे पुराणात सांगितले आहे. या उपवासासाठी आपण दूध फळे खाऊ शकता. ज्यांना डायबिटीस, BP, sugar कसला त्रास असेल तर अशा लोकांनी फळहार घेतला आणि त्यासोबत साबुदाणा खाल्ला तरी चालेल. या दिवशी संपूर्ण दिवसभर आपल्या मनात कोणतेही वाईट विचार येणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. वादविवाद, भांडण, तंटा, गृह कलह होत राहतात अनेकांच्या घरामध्ये, तर ते जितके शक्य होईल तितके टाळायचे आहेत. दिवसभर भगवान शिवाचं नामस्मरण हे करत राहायचं आहे. आपल्याला माहिती आहे का महाशिवरात्री का साजरी केली जाते? तर यासाठी दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे या तिथीला महादेवाने संन्यास सोडून गृहस्थ जीवनात प्रवेश केला होता. म्हणजे महादेवांनी, भगवान शिवशंकरांनी संन्यास सोडला होता आणि या दिवशीच त्यांनी माता पार्वती सोबत लग्न केले होते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला होता. तसेच दुसरं कारण म्हणजे भगवान शिव हे प्रथमच या दिवशी ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपामध्ये प्रकट झाले होते. तसेच पुराणात असे सांगितले आहे की याच दिवशी वेगवेगळ्या 64 ठिकाणी शिवलिंगांचं दर्शन हे झालं होतं. या दिवशी पूजा केल्याने अनेक दुःख, कष्ट, पापांपासून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे.
नित्यशिवरात्र, पक्षशिवरात्र, मासशिवरात्र, योग शिवरात्र आणि महाशिवरात्र असे हे शिवरात्रीचे 5 प्रकार असून त्यापैकी महाशिवरात्र ही सगळ्यात श्रेष्ठ मानली गेलेली आहे. सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या या महाशिवरात्रीच्या मध्यभागी महादेवाचे परमतेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते. याला निशितकाल असं देखील म्हटलं जातं. या काळामध्ये जो कोणी पूजा, उपासना, नामस्मरण, अभिषेक करेल तर ते अतिशय पुण्य फलदायक असे मानले जाईल असे देखील पुराणामध्ये सांगितलं आहे. तर मैत्रिणींनो, या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे तर सर्वप्रथम आपल्याला महादेवांना म्हणजेच भगवान शिवाच्या पिंडीवर आपल्याला सर्वप्रथम एक स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही चमचेने पाणी टाकू शकता, तुमच्याकडे गळती असेल तर गळतीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि जोपर्यंत ते पाणी गळते तोपर्यंत आपल्याला ओम नमः शिवाय 108 वेळा आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर आपल्याला पंचामृताचा सुद्धा देखील अभिषेक करायचा आहे. पंचामृत म्हणजे दूध, साखर, तूप, मध आणि दही यांनी मिळून पंचामृत आपल्याला बनवायचं आहे आणि त्याचा अभिषेक आपल्याला महादेवाच्या पिंडीवर करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला महामृत्युंजय मंत्र हा एक माळ जप करायचा आहे. अशा प्रकारे महादेवाची सेवा केली तर आपल्याला निश्चितच याचे फळ हे दिसून येईल. अजून एक उपाय सांगते. तर या दिवशी आपल्याला 11 बेलपत्र घ्यायचे आहेत आणि त्या प्रत्येक बेलपत्र म्हणजे 3 पानांचं बनून असतं, तर त्यातलं जे मधलं पान असतं त्याला आपल्याला गोरोचन गंध किंवा अष्टगंध लावायचा आहे. तर यासाठी तुम्ही बेलाची काडी घ्या किंवा अगरबत्तीच्या काडीने लावलं तरी चालेल. तर त्या अष्टगंधाने आपल्याला ओम लिहायचं आहे मधल्या पानावर, बेलपत्राच्या मधल्या पानावर आपल्याला बेलाच्या काडीने, दर्भाच्या काडीने किंवा आपल्या तुळशीची काडी घ्या किंवा अगरबत्तीची काडी घ्या, तर त्याच्याने आपल्याला मधल्या पानावर ओम असे अक्षर लिहायचं आहे आणि त्यावर आपल्याला महादेवाला इच्छा आपली बोलून दाखवायची आहे की मी या या संकटातून मला मुक्त करण्यासाठी तुम्ही माझे कष्ट निवारून द्या, माझी इच्छा पूर्ण करा अशी महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि प्रत्येक त्या 11 बेलपत्रांवर आपल्याला ओम असे लिहत लिहत ते प्रत्येक बेलपत्र आपल्याला महादेवाच्या पिंडीवर पालथे घालायचे आहे. ओम लिहायचं आणि ते बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर पालथे ठेवायचे. जी काडी असते ती महादेवाच्या पिंडी मागे येईल आणि पिंडीवर बरोबर ते मधलं पाणी येईल, अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे. आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा प्रत्येक बेलपत्र वाहताना आपल्याला जप करायचा आहे. तर ही सेवा आपण आपल्या देवघरात असलेल्या महादेवाच्या पिंडीवर करू शकता. तसेच या दिवशी जर आपल्याला शक्य झाले तर आपण जवळपासच्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि आपल्या घरूनच स्वच्छ शुद्ध पाणी घेऊन जायचं आहे. उष्ट पाणी घेऊन जाऊ नका. किंवा ज्याला किंवा काही लोक असं करतात की मंदिरात जातात आणि तिथंच असलेलं पाणी ते घेतात तिथल्या नळाचं आणि ते महादेवाच्या पिंडीवर वाहत असतात. तर असं करू नका. आपल्या घरचंच पाणी आपण महादेवाच्या पिंडीवर व्हायचं आहे. आपल्या घरूनच आपण स्वच्छ पाण्याचा तांब्या घेऊन जायचा आणि त्याने आपल्याला ओम नमः शिवाय म्हणत जप करायचा आहे, अभिषेक करायचा आहे. जर आपल्याला शक्य झालं तर आपण या दिवशी मातीची किंवा आपलं पीठ असतं गव्हाचं त्याच्यापासून किंवा साखरेपासून सुद्धा काही लोक महादेवाची पिंडी या दिवशी तयार करत असतात, कारण की ती विरघळायला खूप सोपी असते. म्हणून जर शक्य झालं तर तुम्ही अशा पद्धतीने महादेवाची पिंडी ही तयार करा आणि सर्वप्रथम एक चौरंग घ्या, त्या चौरंगावर एक पांढरं किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंथरा. त्यानंतर तुम्ही जी पिंडी बनवली आहे महादेवाची ती त्यावर ठेवा. त्यानंतर त्यावर फुलाने सरळ चमचीने अभिषेक घालू नका, कारण की ती पिंड लगेच विरघळून जाईल. तर फुलाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण पाणी शिंपडून घेऊया. ओम नमः शिवाय म्हणायचं आणि 3 वेळा, 5 वेळा, 11 वेळा तुम्ही ओम नमः शिवाय जप करत पाणी शिंपडायचं. त्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा. त्यानंतर पुन्हा एकदा पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथे चंदन लावायचं आहे. पांढऱ्या रंगाचं चंदन आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर गुलाबजल लावायचं आहे. दूध, तूप, मध, साखर या वस्तू जर अवेलेबल असतील तर याच्याने देखील तुम्ही अभिषेक घालून घेऊ शकता किंवा फुलानेच ते पण शिंपडायचं आहे आपल्याला. त्यानंतर बेलपत्र व्हायचे आहे. तुम्हाला जर बेलपत्र भेटले, 108 बेलपत्र भेटली तर अतिशय उत्तम. तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये महादेवाची नावं दिलेली आहे, तर ती 108 नावं आपल्याला म्हणून घ्यायची आहे. नाहीच भेटले तर 1, 11 किंवा 21 जितके बेलपत्र भेटतील तितके आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. आणि ज्यांच्याकडे पुस्तक नाही आहे पण बेलपत्र आहेत तर अशा लोकांनी ओम नमः शिवाय म्हणत जप केला आणि ते बेलपत्र वाहिले तरीसुद्धा चालणार आहे. या दिवशी तुम्ही महादेवाची जेवढी जास्तीत जास्त सेवा कराल तेवढे तुम्हाला याचे नक्कीच फळ हे मिळणार आहे. तर या दिवशी शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, त्यानंतर श्री कालभैरवाष्टक एक वेळा, तसेच श्री महामृत्युंजय मंत्र हे 11 वेळा किंवा 16 वेळा एक माळ जपली तर महामृत्युंजय मंत्राची अतिशय उत्तम. तर हे सगळे तुम्हाला सेवा नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेली आहे. सर्व मंत्रस्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आणि अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे या दिवशी आपल्याला श्री रुद्र अध्याय जर वाचता आला, रुद्र आपल्याकडे पाण्याची तांब्याची गळती असेलच, तर एका डिशमध्ये आपली देवघरातली जी मूर्ती असेल, महादेवाची पिंडी असेल ती ठेवायची आहे आणि त्याच्यावर रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेकचा व्हिडिओ मी पुढचा टाकणारच आहे, तर ज्यांना माहिती नाही त्यांनी अवश्य बघा. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा. महाशिवरात्रीच्या दिवशी अजून कोणते कोणते उपाय करायचे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.